नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, पहलगामच्या घटनेनंतर हळूहळू करत परिस्थिती चिघळत गेलेली आहे आणि आता भारताने पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे, शिकवण्याची तयारी चालू आहे. आणि या सगळ्या संदर्भामध्ये पाकिस्तान आणि अफगाणिस्तान हे दोन विषय सगळ्या जागतिक चर्चेचा विषय झाले. पण त्यावेळेला जेव्हा अमेरिका ही अफगाणिस्तानची भूमी सोडून शेवटचा सैनिक 31 ऑगस्ट 2021 रोजी अफगाणिस्तानातून रवाना झाला, अशा वेळेला जे काय चालू होतं, भारतात चर्चा चालू होती की अफगाणिस्तान म्हणजे तालिबान म्हणजे भारताला जिहादींचा धोका आता अधिक आहे, कारण तिथून अमेरिकेचं नियंत्रण गेलेलं आहे आणि सगळी शस्त्र सामुग्री अफगाणांच्या किंवा तालिबानांच्या हाती सापडली आहे, त्यामुळे ती आपोआपच पाकिस्तानला मिळू शकेल अशी भीती आपल्याकडे व्यक्त केली जात होती. त्यावेळेला म्हणजे सप्टेंबर 2021 या कालखंडामध्ये मी मुद्दाम एक व्हिडिओ केला होता. मला वाटतं 13 सप्टेंबर 2021 मी हा विषय हाताळला होता आणि त्याच्यामध्ये मी स्पष्टपणे एक भूमिका मांडली होती की अफगाणिस्तान किंवा अफगाणिस्तानमध्ये सत्ताधारी होणारे तालिबान हे भारताच्या आवाक्यात येऊ शकणारे आहेत का? भारत आणि तालिबान यांच्यामध्ये किती सौख्य होऊ शकतं? आणि आज जे काय म्हणजे 3.5 वर्षापूर्वी अमेरिकन सेना अफगाणिस्तान सोडून जात असताना त्यामध्ये भारताने धोरणात्मकरित्या काय काय हालचाली केल्या, भारताचे पंतप्रधान, परराष्ट्र मंत्री आणि भारताचे सुरक्षा सल्लागार अजित डोवाल हे कोणते डाव भारताच्या हितासाठी अफगाणिस्तानच्या राजकारणामध्ये खेळतायत याचा उहापोह मी त्यावेळेला केला होता. मला वाटतं 13 सप्टेंबर म्हणजे अमेरिकेची फौज अफगाणिस्तानची भूमी सोडून गेल्यानंतर जवळजवळ 2 आठवड्यांनी मी हा व्हिडिओ प्रतिपक्षवर टाकला होता.
तो जर तुम्ही ऐकला असेल, तुम्हाला आठवत असेल, तेव्हा व्हायरल झाला, 1.5-2 लाखापर्यंत तो बघितला गेला. पण त्यातला जो तपशील मी जो उहापोह केला होता, मी जे विश्लेषण केलं होतं ते आज कित्येक लोक विसरून गेली असतील. खरं सांगायचं तर मी पण विसरून गेलो होतो, पण माझ्या काही चाणाक्ष श्रोत्यांनी मला फोन करून आठवण केली की भाऊ, अफगाणिस्तान सारखा तालिबानांचा देश हा भारताचा मित्र होऊ शकतो, किंबहुना त्यासाठी भारतीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल आणि परराष्ट्र मंत्रालयाने यापूर्वीच मोदी सरकारने हालचाली केलेल्या आहेत, असा उहापोह तुम्ही केला होता, अशी मला माझ्या श्रोत्यांनी आठवण करून दिली. आणि म्हणून 13 सप्टेंबर 2021, जवळजवळ 3.5 वर्षापूर्वी मी माझ्या विश्लेषणातून जी भविष्यवाणी केली होती ती आज खरी ठरताना दिसते, हे माझ्या श्रोत्यांनी मला आठवण करून दिली, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि ज्यांनी ऐकलं असेल पण ज्यांच्या विस्मृतीत तो सगळा विषय आणि तो एपिसोड किंवा व्हिडिओ गेला असेल त्यांच्या स्मरणशक्तीला नव्याने जागृत करण्यासाठी आणि आजच्या परिस्थितीची मी 3.5 वर्षापूर्वी काय भविष्यवाणी केली होती त्याची तुलना करायला मिळावी म्हणून तो जुना व्हिडिओ 3.5 वर्षापूर्वीचं पाकिस्तान भारत संबंधामध्ये, चीन भारत संबंधामध्ये तालिबान आणि अफगाणिस्तान भारताला मदतनीस ठरू शकतो अशाही हालचाली होत आहेत, पण त्यावर मी आत्ता अधिक बोलणार नाही. पण अफगाणिस्तान हा भारताला उपयुक्तही ठरू शकतो असा उहापोह मी जो केलेला आहे तो मुद्दाम आपल्याला आठवणी जागवाव्यात आणि राजकारणाकडे कसं दूरगामी बघावं हे तुम्हाला शिकता यावं म्हणून तो माझा 3.5 वर्ष जुना व्हिडिओ इथे मुद्दाम टाकतोय. 13 सप्टेंबर 2021चा हा व्हिडिओ आहे, तो मुद्दाम काळजीपूर्वक ऐका, मग राजकारण समजणं तुम्हालाही शक्य होईल. राजकारण त्याचे आडाखे कसे बांधावे याचा तुम्हाला अंदाज यावा म्हणूनच तो त्या काळातला व्हिडिओ मुद्दाम इथे टाकतोय. एक प्रकारची ती भविष्यवाणी होती. मित्रांनो, मुद्दाम ऐका. नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मी इतके दिवस झाले पण अफगाणिस्तानवर बोलायचं टाळतोय आणि त्याचं कारणही आहे. बऱ्याच लोकांनी वेगवेगळ्या मार्गाने मला हे सुचवलं की अफगाणिस्तानविषयी भारताची भूमिका भारत सरकार नेमकं काय करतंय याविषयी मी बोलावं. आणि त्याचं कारणही सरळ आहे की मला आठवतं की प्रतिपक्ष सुरू झाल्यानंतर जे लडाख प्रकरण झालं होतं, चीनी सेना घुसल्या, चीनने लडाखमधला भरा मोठा प्रदेश बळकावला वगैरे असल्या अफवा काँग्रेस, राहुल गांधी आणि विरोधक पसरवत होते, तेव्हा लडाखची गूढकथा म्हणून मी जवळजवळ 10-12 व्हिडिओ लागोपाठ केलेले होते. त्यामध्ये तिथली काय म्हणतात ती रणनीतीची किंवा युद्धनीतीची बरीच माहिती मी दिलेली होती. आणि त्यामुळे अफगाणिस्तानमध्ये भारत काय करणार आहे किंवा अफगाणिस्तानचा भारतावर काय परिणाम होतो, अफगाणिस्तानमध्ये भारत काय करू शकतो किंवा त्या एकूण अफगाणिस्तानच्या भोवतालच्या भविष्यातल्या राजकारणामध्ये भारताचा रोल किंवा भूमिका काय असेल, हिस्सा काय असेल, याविषयी लोकांना कुतूहल आहे, मला माहिती आहे आणि मलाही आहे. आणि मी त्याची वेगवेगळ्या प्रकारे माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतोय. पण जी काय माहिती मिळते ती जाहीररित्या चर्चा करावी अशी आहे किंवा अशी नाही हा विषय बोलणं मला चुकीचं वाटतं. कारण अनेकदा काय असतं, ज्या गोष्टी गोपनीय राहाव्यात त्या गोपनीय राहण्यातच त्यांची महत्ता असते. चाणक्याने असं म्हटलंय, षटकर्णो भिद्यते मंत्रा, षटकर्णो भिद्यते मंत्रा, याचा अर्थ 6 कानांनी जी गोष्ट ऐकली त्यातलं रहस्य संपून जातं. म्हणजे एखादी मोठी गोष्ट करायची आणि व्हायची असेल त्याची माहिती 2 माणसांमध्ये असेल, ती 2 माणसातच गुप्त राहू शकते. पण त्यामध्ये तिसरा आला, 2 व्यक्ती म्हणजे 4 कान, 6 कानांनी ती ऐकली म्हणजे तिसरी व्यक्ती आली की ती तिसरी व्यक्ती किंवा त्या 3 पैकी कोणी एक जरी बाहेर बोलला तरीही ती त्यातलं रहस्य किंवा काय म्हणतात ती गुपित संपून जातं. तो मंत्र हा मंत्र राहत नाही, त्या मंत्रातली जादू संपून जाते. आणि म्हणून गोपनीयता ही महत्त्वाची असते. आणि जेव्हा मोठमोठ्या घटना घडणार किंवा घडवल्या जात असतात त्यासाठी जे काही डावपेच आखले जातात ते डावपेच, त्यासाठी चाललेली खलबतं आणि त्याविषयीची आलेली त्रोटक माहिती याविषयी बोलणं हे घातक असतं, घातक असतं. आणि म्हणून ते मला एक तुमचा सांगायला हरकत नाही, बरीच मला वाटते एक 25-30 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
भारतीय लष्करामध्ये एक असा अधिकारी होता की ज्याची स्मरणशक्ती ही फोटोजेनिक मेमरी म्हणतात तशी होती किंवा जबरदस्त स्मरणशक्ती होती. आणि त्या अधिकाऱ्याला भारताचे सगळे जे मोठमोठे सेनाधिकारी होते, हवाई दलाचे, नौदलाचे किंवा वेगवेगळे आर्मीचे, पायदळाचे, यांची बैठक होऊन उद्या कुठल्या स्वरूपाची लढाई आपण करणार आहोत, कुठे करणार आहोत, कुठे माघार घेणार आहोत, कुठे पुढे जाणार आहोत, या संबंधीची सगळी रणनीती ठरायची आणि त्याच्यावर अंतिम म्हणून शिक्कामोर्तब व्हायचं. ते कुठेही कागदोपत्री लिहिलेलं नसायचं, कारण ते गुपित कोणीतरी कोणाच्या तरी हटून चुकीच्या शत्रूच्या हाती गेलं तर काय, म्हणून ते लिखित स्वरूपात नसायचं. आणि त्याच्यात कोणाकोणाला कुठे कुठे काय काय करायचं आहे या सगळ्या गोष्टी ह्या एका अधिकाऱ्याच्याकडे समोर बोलल्या जायच्या आणि त्याच्या मेंदूमध्ये त्या इतक्या फिट असायच्या की ठरलेल्या फील्डमधल्या, ज्याला अक्षरशः युद्धभूमीवरचे सेनापती म्हटलं जातं, वेगवेगळे जनरल्स, त्यांना त्याच्याकडून ते आदेश द्यायचे जायचे आणि त्यामुळे ते कुठे लिहिलेले नसायचे. आणि शेवटपर्यंत म्हणजे आपण ते 71चं युद्ध वगैरे जिंकलं, पण हा माणूस कोण होता याची कधी वाच्यता झाली नाही, त्याला कुठलं शौर्य पदक मिळालं नाही, पद्मश्री वगैरे मिळाली नाही. आणि अशी माणसं गोपनीय राखली जातात, कारण तो देशासाठी अतिशय महत्त्वाचा ॲसेट असतो, त्याची वाच्यता केली जात नाही कुठे. पण ते युद्ध संपून गेल्यानंतर जवळजवळ 15 एक 20 वर्षांनी कधीतरी असा असा माणूस होता आणि तो मराठी होता, असा एक सोबतमध्ये लेख आला होता. अर्थात त्याचं गुणगान करणारा होता, पण त्याविषयी अनेक लष्करी अधिकाऱ्यांनी आणि जाणकारांनी नाराजी व्यक्त केली होती की अशा माणसांना उघडपणे लोकांसमोर आणायचं नसतं, ती माणसं जगापासून गोपनीय राहिली पाहिजेत, कारण ते देशासाठी, देशाच्या सुरक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे आयुध, हत्यारं आणि अवजारं असतात. आणि त्याही माणसांना त्याचं दुःख नसतं, त्यांना आपण केलेल्या पराक्रमाचं कुठचंही बक्षीस किंवा पारितोषिक नको असतं. पण ते गोपनीयतेचं महत्त्व जे आहे की अशा माणसांची नावं कुठे येता कामा नयेत याची काळजी घेतली जाते. मला वाटते मी मध्यंतरी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला बांगलादेशच्या युद्धाचंच, त्या 71च्या युद्धातलाच एक किस्सा सांगितला होता की दिल्लीमध्ये अगदी अलीकडे 75 वर्ष जेव्हा झाली, 95-96 साली, तेव्हा दिल्लीमध्ये बांगलादेशच्या स्वातंत्र्याचा रौप्य महोत्सव साजरा झाला आणि त्या महोत्सवासाठी एका मोठ्या सभागृहामध्ये तो समारंभ होता आणि बांगलादेशचे भारतातले राजदूत त्या हॉलमध्ये आले. ते मधला जो गँगवे असतो त्या हॉलमधला, त्यातून चालत चालत चालले होते आणि त्यामधल्या कुठल्या तरी 7व्या 8व्या रांगेतल्या कडेच्या खुर्चीवर, आसनावर एक गृहस्थ बसलेले होते. जाता जाता ते राजदूत बांगलादेशचे पुढे गेले आणि अचानक त्यांना वाटलं की कोणतरी ओळखीच आहे म्हणून ते वळले असे वळले आणि त्यांनी त्या बसलेल्या माणसाला ओळखलं आणि मागे आले आणि त्या माणसाला, त्या गृहस्थांना म्हणाले, ओ तुम्ही तर स्टेजवर पाहिजे, तुम्ही त्या बांगला युद्धातले हिरो आहात. तर ते गृहस्थ म्हणाले, नाही नाही असं कुठे, माझं काम होतं मी केलं, मी इथेच बरं आहे, पण thank you तुम्ही ओळख दाखवल्याबद्दल. आणि ते बांगलादेशचे राजदूत पुढे निघून गेले आणि ते गृहस्थ उठून हॉल बाहेर पडले, जे त्या कार्यक्रमासाठी मुद्दाम आलेले होते आणि आपण कोणाच्या नजरेत भरू नये म्हणून मागे गर्दीत बसलेले होते. ते या घटनेनंतर ते गृहस्थ उठले आणि तो कार्यक्रम सोडून हॉलमधून निघून गेले. त्या गृहस्थांचं नाव RN काऊ होतं, रामनाथ काऊ. बांगलादेशच्या युद्धाच्या वेळी आणि रॉ या भारतीय गुप्तचर संस्थेच्या स्थापनेपासून रामनाथ काऊ हे त्याचे प्रमुख होते. आणि बांगलादेशच्या युद्धामध्ये जी काय डावपेच आणि गनिमी कावे खेळले गेले त्याचा मास्टर माइंड म्हणून सुद्धा रामनाथ काऊ यांनी काम केलेलं होतं. पण निवृत्त होऊन 15-20 वर्ष उलटली तरीही तो माणूस आपली गोपनीयता कायम राखत होता. याला गोपनीयता म्हणतात मित्रांनो. आपल्याला ओळखलं तरी त्यांना गिल्टी फिलिंग आलं, आपल्याला ओळखलेलं नाही चालणार, ते उठून निघून गेले. आणि मग अशा वेळेला अफगाणिस्तानात काय चाललंय, लडाखमध्ये काय चाललंय, तिकडे चीनच्या सीमेवर काय चाललंय, भारत पाकिस्तान सीमेवर काय चाललंय, भारताचे सेनापती, संरक्षण, गुप्तचर विभाग काय करतायत, याची म्हणून जाहीर चर्चा करायची नसते. कारण याची जाहीर चर्चा जरी माझ्याकडे काही माहिती असते, काही माहिती मी माझ्या आजवरच्या वाचनातून, अनुभवातून ताडू शकतो काय होऊ शकेल, पण ते बोलणं गैरलागू असतं. कारण ज्यांना शहाणं करण्यासाठी मी बोलेन ते ते ऐकतील, वाचतील, एवढ्याने भागत नाही. कदाचित त्यांना मी काय सांगतोय त्याचा थांगपत्ता लागत नाही, पण चुकून या गोष्टी माझ्या तोंडून गेल्या आणि त्या शत्रू देशाला, आपल्या शत्रूंना उपयोगी असतील तर त्या मी बोलता कामा नयेत, हे माझं राष्ट्रीय कर्तव्य असतं. आणि म्हणून मी बऱ्याच गोष्टी बोलत नाही. मी तुम्हाला आता विषय निघाला म्हणून सांगतो, अशा चुका तरीही ओघात आवेशात होऊन जातात. आणि माझ्याकडून अशी एक चूक झालेली आहे, पुलवामा हल्ला झाल्यानंतर, पुलवामाचा हल्ला झाला, मला आठवतं तर तेव्हा त्या हल्ल्यानंतर 5-7 दिवसांनी 19 फेब्रुवारीला मी माझ्या फेसबुकवर एक पोस्ट लिहिली होती आणि ती पोस्ट अशी होती की जसा सर्जिकल स्ट्राईकने उत्तर दिला काय ते उरीच्या हल्ल्यानंतर सर्जिकल स्ट्राईकने उत्तर दिलं गेलं, POKमध्ये सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला, तसा आता पुलवामानंतर होणार नाही. पुलवामानंतर भारत चोख उत्तर देईल, पण ते POKमध्ये, पाकव्याप्त काश्मीरमध्ये नाही, तर थेट पाकिस्तानी भूमी आहे तिथपर्यंत जाऊन भेदक हल्ला करूनच भारत याला उत्तर देईल असं मी म्हटलं होतं. आणि आठवड्याभरात मी 19 फेब्रुवारीला ते 19 फेब्रुवारी 19ला लिहिलं होतं आणि 26 फेब्रुवारी 2019 रोजी तो हल्ला, हवाई हल्ला बालाकोटवर झाला. आता हा माझा अंदाज होता, मला आणून दिलेली कोणी माहिती नव्हती. पण नंतर मलाही एका लष्करी अधिकाऱ्यांनी जे परिचित आहेत माझ्या, त्यांनी सांगितलं तुम्ही लिहिलं हे बरोबर आहे, तुमचा अंदाज बरोबर होता, पण असं नका लिहित जाऊ, नका लिहित जाऊ. तुमच्या वाचकांना हे कितपत कळेल माहीत नाही, पण त्यातून ते जर गंभीरपणे आपल्या देशाच्या शत्रूंनी लक्षात घेतलं तर ते सावध होऊ शकतात. आणि म्हणून नका लिहू. तुम्हाला अंदाज बरोबर येत असतील पण तरीही ते अंदाज बोलू नका. आणि म्हणून मित्रांनो, मी या विषयात माझ्या डोक्यात ज्या काही कल्पना येतात किंवा मला जे जे काही सुचतं ते मी बोलायचं टाळतो, कारण हे पक्षीय राजकारण नाही आहे, हा देशाचा हिताचा आणि सुरक्षेचा विषय आहे आणि म्हणून ते टाळावं लागतं. तरी मी कधी कधी बोलताना तुम्ही स्वतः विचार करावा म्हणून काही धागेदोरे देत असतो. मला बऱ्याच लोकांनी गेल्या काही दिवसापासून आग्रह केला आहे म्हणून मी तुम्हाला काही धागेदोरे देतो, त्याचा विचार करा. त्या संबंधात तुम्हाला इतकं जर उत्सुकता असेल, कुतूहल असेल तर त्या त्या बातम्या येत असतात, त्या शोधा आणि तुमचे तुमचे आडाखे बांधा. मी या विषयावर फार तपशिलात बोलणार नाही, पण काही सिग्नल असतात, काही सिग्नल असतात. मी आज शनिवारी बोलतोय आणि मित्रांनो, गेल्या 2 दिवसामध्ये ब्रिटनची गुप्तचर संस्था MI6 त्याचे प्रमुख, अमेरिकेच्या CIAचे प्रमुख भारतात येऊन गेले. रशियाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे भारतात येऊन भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्याशी काही तास चर्चा करतात. या सगळ्याचा अर्थ कळतोय. अचानक अचानक हे सगळे अफगाणिस्तानशी संबंधित असलेले मोठे मोठे खेळाडू असलेले जे देश आहेत त्यांचे असे निर्णायक भूमिका घेऊ शकणारे अधिकारी भारतात येऊन भारताच्या सुरक्षा सल्लागारांना का भेटतायत, का भेटतायत? याच वेळेला ब्रिक म्हणजे जी ब्राझील, रशिया, चायना, इंडिया आणि साऊथ आफ्रिका यांची जी एक ब्रिक्स नावाची संघटना आहे त्यांची बैठक झाली. त्यांचे बडे बडे अधिकारी दिल्लीत येऊन सल्लामसलत करतात भारताशी, पंतप्रधानांशी आणि सुरक्षा सल्लागारांशी, ज्यामध्ये भारताच्या गुप्तचर विभागापासून लष्कराचे वेगवेगळ्या ज्या डिव्हिजन्स आहेत किंवा घटक आहेत त्यांच्या प्रमुख येऊन त्या बैठकीत बसतात. तेव्हा काहीतरी चाललेलं आहे. आता ह्या असल्या काय चाललंय हे पत्रकार परिषद घेऊन सांगितलं जात नाही. गुजरातचा मुख्यमंत्री कोण होईल ह्याच्याबद्दल 10 पक्षांनी बोलणं किंवा भाजपच्या वेगवेगळ्या नेत्यांनी बोलणं आणि अफगाणिस्तानविषयी भारताच्या गोटामध्ये काय शिस्त आहे याविषयी जाहीरपणे बोलणं यामध्ये जमीन अस्मानाचा फरक असतो. खूप काही चाललेलं आहे. भारत आणि अफगाणिस्तान याच्यामध्ये अख्खा पाकिस्तान नावाचा देश आहे, दुसऱ्या बाजूला आपला शेजारी म्हणता येईल असा इराण हा देश आहे. मग एवढा भारत दूर असताना ही सगळी मंडळी ज्यांना अफगाणिस्तानमध्ये तालिबानचं राज्य आलं म्हणजे जगाच्या सुरक्षेला धोका आहे असं वाटतं, असे जगातले पुढारी देश हे भारतात येऊन भारताचे पंतप्रधान किंवा सुरक्षा सल्लागार, लष्कराचे प्रमुख, गुप्तचर विभागाचे प्रमुख यांच्याशी येऊन सल्ला मसलत का करतायत, चर्चा का करतायत? म्हणजे काहीतरी शिजतंय, काहीतरी शिजतंय. आणि लक्षात घ्या, हे नुसतं शिजतंय म्हणून चालत नाही. ही मंडळी भारतात येऊन अजित डोभाल यांच्यासारख्या माणसाची इतके प्रदीर्घ चर्चा करतायत, उठबस चालू आहे, हे बघून पाकिस्तानच्या पोटात गोळा आलेला आहे. पाकिस्तानच्या मीडियावर हे वेगवेगळे MI6, CIA, Russian काय ते गुप्तचर विभाग, अगदी मोसादचेही काही लोक डोभालना भेटले अशी बातमी आहे, अधिकृत नाही आहे, बातमी आहे. हे सगळं झाल्यामुळे पाकिस्तानच्या पोटात गोळा उठलेला आहे, गोळा उठलेला आहे.
आणि तुम्हाला दिसलं असेल की गेल्या म्हणजे सरकार स्थापनेच्या आसपास अफगाणिस्तानमध्ये जे तालिबान सत्तेत येत आहेत त्यांनी देखील अचानक भारताविषयी कमालीची नरमाईची भूमिका घेतलेली आहे. अमेरिका किंवा बाकीचे देश आहेत, युरोप आहे किंवा इराण आहे किंवा पाकिस्तान तर त्या तालिबानांच्या बाजूने उभा आहे आणि बाकीचे शत्रू आहेत, रशिया सावध आहे, अशाही परिस्थितीत कुठचाही थेट संपर्क साधलेला नसताना किंवा बोलून मान्यता देणं वगैरे असं काही झालेलं नसताना वारंवार तालिबान सरकार भारत सरकारला मदतीची याचना करते, दोस्तीचा हात पुढे करते, ते याचं काहीतरी कारण असेल ना. ते आपण चहाच्या टपरीवर चहा घेताना किंवा शिळोप्याच्या गप्पा मारताना बोलण्याचा हा विषय नसतो. त्यामध्ये शेकडो शेकडो लहान मोठी गुपितं असतात आणि त्यांचे धागेदोरे विणले जात असतात. त्याच्यात आपला नाजूकसा धक्का जरी लागला तरी ते सगळं जाळं उभं केलेलं विस्कटलं जाऊ शकतं. म्हणून त्याविषयी बोलू नये आणि मीही बोलायचं टाळतो. पण तुम्हालाही ज्यांना उत्सुकता आहे, हौस आहे, त्यांना मी एवढंच सांगेन की मी आता तुम्हाला ह्या बातम्या दिल्या किंवा ही ही माणसं येऊन डोभाल यांना भेटतायत किंवा भारतात येऊन गुप्तचर विभागाशी बोलतायत, याचा अर्थ काहीतरी शिजतंय तर काय शिजतंय आणि ते जे काय शिजतंय याविषयी कुठल्या कुठल्या बातम्या येत आहेत, त्यातल्या अफवा कुठच्या, चाळणी लावून तपास, त्या एकमेकाची कुठल्या बातम्या आणि कुठली माहिती जुळते, कुठली माहिती जुळत नाहीये, कुठली बातमी अधिक रहस्य वाढवते, या सगळ्या तुम्हाला हौस आहे तर करा, पण याची वाच्यता किंवा त्यातले धागेदोरे मला जुळलेले दिसतात ते सुद्धा मी उघडपणे बोलणार नाही. कारण माझ्या श्रोता किंवा माझे जे वाचक आहेत त्यांना या बाबतीत शहाणं करण्यात देशाचा घात असेल तर तो घात मला नको आहे. आणि म्हणून मी त्याविषयी मला जे सुचतं ते आणि मला जे जुळल्यासारखं वाटतं ते बोलणार नाही. पण तुम्ही लक्ष ठेवा, जाणकार होणं गैरलागू नाही आहे, पण तुमचे तुमचे जाणकार व्हा. तुम्हाला मी जाहीररित्या सांगणं म्हणजे नको असलेल्या त्या लोकांसाठी सुद्धा ते दरवाजे उघडणं असतं. आणि म्हणून अशा चर्चा ह्या आपल्या आपल्या लोकांमध्ये कराव्यात, आपल्या विश्वासाच्या लोकांमध्ये कराव्यात, पण जाहीररित्या करू नयेत, जाहीररित्या करू नयेत, ते घातक असतं. पण भारत काहीतरी करतोय आणि या सगळ्या प्रकारामध्ये अगदी अवघ्या जगाच्या म्हणजे CIA, America, Russia, Europe किंवा MI6 सारखी ब्रिटनची सगळ्यात जुनी गुप्तचर संघटना हे जर भारताकडे अपेक्षेने बघत असतील आणि एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा दहशतवाद हा जगाचा सुरक्षेसाठी सगळ्यात मोठा धोका आहे इतकी ठाम भूमिका मोदी घेत असतील, तर अफगाणिस्तानमधल्या घडामोडींनंतर भारताचं जागतिक राजकारणात वाढलेलं महत्त्व आपल्या सहज लक्षात येऊ शकतं. ते समजावण्याची गरज नाही, आपल्याकडे डोळसपणा असला पाहिजे. आपल्याला ह्या बातम्या येतात, त्या बातम्यांचे नेमके अर्थ काय लागतात एक लक्षात ठेवा. अशा स्वरूपाच्या जेव्हा बातम्या येतात, अगदी आपला गुप्तचर विभाग असो, सरकार असो, अशा बाबतीत अनेकदा जाणीवपूर्वक दिशाभूल करणारी माहितीसुद्धा माध्यमातून सोडत असतं, माध्यमातून सोडल्या जातात की याची प्रतिक्रिया काय येते. मी तुम्हाला जाता जाता एक क्लू देईन आणखीन. ज्या वेळेला सर्जिकल स्ट्राईक झाला तेव्हा तुम्हाला आठवत असेल तर NDTV हे चॅनेल जे आहे, ते जे नेटवर्क आहे ते भारत विरोधीच कारवाया करतं हे आपल्याला आता माहिती झालेलं आहे. पण त्या NDTV चॅनेलवर आपल्या निवृत्त झालेल्या जनरल्सना बोलावून बरखा दत्तसारखे अँकर वारंवार एक प्रश्न विचारायचे की आपण मिलिटरी ॲक्शन करणार का, उरीनंतर मिलिटरी ॲक्शन करणार का? आणि प्रत्येक जनरल त्यांना निवृत्त झाल्यावर सांगायचं एवढं सोपं नाही, आपण हल्ला करू मग ते करतील, करता करता युद्ध भडकलं तर काळजीपूर्वक ह्या गोष्टीचे निर्णय घ्यावे लागतात. त्यामुळे there is no military option. आणि मग बरखा दत्त सांगायचे so there is no military option, military option is off the table. आता गंमत लक्षात घ्या की बरखा दत्त ही पाकिस्तानच्या बाजूने सतत काम करत आली आहे, बातम्या देत आली आहे, अगदी भारताला घातक ठरलं तरी तिला आपल्या गुप्तचर विभागाने कसं वापरलं बघा की भारताचे निवृत्त जनरल्स तिकडे पाठवून मिलिटरी ॲक्शन होणार नाही हे बरखा दत्तच्या तोंडून उच्चारलं गेलं तर त्यावर पाकिस्तान विश्वास ठेवेल आणि पाकिस्तान गाफील राहील. म्हणूनच बरखा दत्तच्या कार्यक्रमात आपले सगळे जनरल जाऊन military option is off the table असं ठामपणे सांगत होते आणि तिथेच पाकिस्तान बरखा दत्तवर विश्वास ठेवून फसला, आपण सर्जिकल स्ट्राईक केला. तेव्हा अनेकदा बातम्या येतात, यातल्या बातम्या खऱ्या किती, त्या दिशाभूल किती आहे, जाणीवपूर्वक पसरवलेली माहिती कुठची आणि त्यातून घेण्यासारखं काय, चाळण लावून बघावं लागतं. म्हणून मी ह्या विषयावर बोलायचं टाळतोय आणि जेव्हा मला वाटेल की ही माहिती जाहीर झाली तरी सुरक्षित आहे तेव्हा मी जरूर बोलीन, पण मला या विषयात बोलायचा कृपा करून आग्रह धरू नका. आणि जेव्हा अशी माहिती सुरक्षित असेल जाहीर करणं तेव्हा मी जरूर बोलेन. एवढंच बोलून आत्ता थांबतो. तुम्हाला विषय आवडला तर लाईक करा, शेअर करा, प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.